हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या जीवनातील सगळ्या तुमच्या इच्छा ज्या आहेत चांगल्या, त्या लवकरात लवकर पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते. आज जो आहे, जो रविवार आहे, खास करून सुट्टीचा दिवस तर आहेच, पण आज एक नक्षत्र आलेलं आहे, pushya nakshatra. रविवारी जे नक्षत्र येतं त्याला रवीपुष्य नक्षत्र असे म्हटले जाते आणि या नक्षत्राची व्हॅल्यू 1000 पटीने वाढते आजच्या दिवसाची. का कारण काय माहीत आहे का तुम्हाला? तर रविवारी जो pushya nakshatra येतो त्याची ऊर्जा ही पूर्ण आपल्या सृष्टीमध्ये खूप म्हणजे 1000 पटीने संचार करीत असते. ही संचारित असलेली ऊर्जा आपल्या अडकलेल्या कामांना गती देणारी असते. यासाठीच आजचा आपला व्हिडिओ आहे की या पुष्य नक्षत्रावर तुम्ही अशा कोणत्याही तुमच्या गोष्टीमध्ये अडकल्या असताल, कोणतं तुमचं काम असेल किंवा कोणत्याही तुम्हाला अशा अडचणी असतील जीवनामध्ये ज्यातून तुम्हाला बाहेर पडायची तीव्र इच्छा आहे, त्या कैदेतून, त्या जंजाळातून, आपण म्हणतो ना जे मायाजाळ आहे, एक प्रकारचं कोंडलेली अवस्था आहे, अशी कोणत्याही प्रकारची जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्हाला त्यातून बाहेर यायचं आहे. तर निसर्गाने ही एक खूप मोठी संधीच तुम्हाला दिलेली आहे असं तुम्ही समजा. प्रयत्न करणे हे आपल्या हातात असते. या प्रयत्नांना यश देणं ह्या नेचरवर, ह्या निसर्गावर, त्या परमेश्वराच्या हातामध्ये असते. म्हणूनच तुमच्याच हातात सगळं काही आहे हे तुम्हाला माहिती आहे. पण प्रयत्न करणेच जर जमत नसेल तुम्हाला तर कितीही मोठ्यात मोठा देव जरी अगदी समोर आला ना तरी तुम्ही साधी आपली मनातील इच्छा जर बोलून दाखवायचा प्रयत्न करू शकत नसताल देवासमोर तर काय फायदा आहे देव साक्षात समोर उभा राहून? आलं लक्षात मला काय सांगायचं आहे? तर तसंच आहे कोणत्याही उपायाचं किंवा कोणत्याही खास दिवसाचं देखील. म्हणूनच आलेल्या संधीचा फायदा घ्यायला तुम्ही शिका, प्रयत्न करत राहा कायम. त्यासोबतच उपायांची जोड मी तुम्हाला सांगतच आहे, तर त्या उपायांची जोड तुम्ही तुमच्या प्रयत्नांना कायम देत राहा आणि जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हार मानू नका. काय माहिती कोणत्या उपायाने आपल्याला हवा तो सक्सेस मिळू शकेल. तर बघूया आपल्या आजच्या पंचांगानुसार कोणकोणते ग्रह एकत्र आल्यामुळे हे नक्षत्र योग बनते. तुम्हालाही हे माहिती असले पाहिजे म्हणून मी तुम्हाला हे सांगते. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, चॅनलवर रोज येताय, व्हिडिओ बघताय, सबस्क्राईबच केलेलं नाही आहे तर असं करू नका. सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ, माझ्या जे कोणते व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचले जातील.
चला तर मग बघूया आजचा आपल्या विषयातील नक्षत्र कसे बनते त्याचा भाग. काही खास नक्षत्र जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा त्याच सोबत काही खास तिथीसुद्धा येतात. आपण म्हणतो अमुक तिथीला असं असतं, हे असतं, आपल्याला तेवढं माहीत आहे. तर त्याचप्रमाणे नक्षत्रासोबत एखाद्या खास तिथीला जर हे नक्षत्र आले तर असा अद्भुत संयोग बनतो. तर तसाच या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तृतीया आहे. तृतीया म्हणजेच काय? जया तिथी. जया तिथी म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विजय मिळवून देणारी अशी तिथी. यासोबतच वृद्धियोग बनत आहे. वृद्धियोग म्हणजे काय? तर प्रत्येक गोष्टीमध्ये वाढच वाढ करणारी वृद्धी. याच गोष्टीला आपण रविवारी pushya nakshatra देखील बघत आहोत. तृतीयालाच यावेळेस रविवारी pushya nakshatra आल्यामुळे तसाच हा जो पुष्य नक्षत्राचा योग आहे तो सोमवारी देखील 10 तारखेला आपल्याला मिळत आहे. म्हणूनच ज्यांना ज्यांना शक्य आहे ते सोने चांदी देखील खरेदी करतात या पुष्य नक्षत्राच्या दिवशी. तर असा हा 2 दिवसाचा अद्भुत असा संयोग आपल्याला लाभलेला आहे. तर आपण या दिवशी काही ना काही छोट्यात छोटे प्रयत्न, आपले जे अडकलेले काम आहे किंवा कुणाला आपण दिलेले पैसे आहेत ते मिळत नाहीये तर ते मागण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अडकलेले पैसे आहेत कुठं तुम्ही गुंतवलेले असतील ते मिळत नसेल तर त्यासाठी प्रयत्न आजपासून करायचा आहे. खूप दिवसांपासून एखादं काम आहे जे तुमचं पूर्णच होत नाहीये तर त्या सगळ्यांची सुरुवात तुम्ही आजच्या दिवशी करायलाच पाहिजे. कारण पुष्य नक्षत्राचे इष्टदेव कोण आहेत? तर साक्षात देवगुरु बृहस्पती. म्हणजे बृहस्पती जर स्ट्रॉंग असतील तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला जी आपली इच्छा आहे ती पूर्ण करण्याची ताकद निर्माण होते. pushya nakshatra म्हणजे काय थोडक्यात? तर साक्षात शनिदेवांचे नक्षत्र आहे हे. म्हणूनच कर्माचे फळ देणारे शनिदेव यांच्या नक्षत्राला केलेले कोणतेही चांगले काम शुभ परिणाम देणारच आहे. म्हणूनच या दिवशी तुम्ही चांगले काम केले तर त्याचे चांगले परिणाम होणार आहे. चुकून काही वाईट काम घडले असेल आजपर्यंत तर त्याची माफी, क्षमा याचना देखील तुम्ही आजच्या दिवशी मागू शकता व पश्चाताप ग्रहण करू शकता. याचसोबतच तुम्ही उपायांची जोड देखील द्यायची आहे. कारण या दिवशी आपल्याला आपण बघतोय ज्या लोकांना साडेसाती चालू आहे किंवा ढय्या, दशा, महादशा, अंतर्दशा अशा गोष्टी ज्यांच्या पत्रिकेमधून चालू आहे त्यांना माहीत असणार आहेत. तर त्यांनी खूपच अडचणींचा सामना केलेला आहे. म्हणजे अडचणी खूप येतात त्यांना, प्रत्येक काम त्यांचं वेळाने पूर्ण होतं, एकदम हळूहळू प्रत्येक काम त्यांचं होत असणार आहे. त्यामुळेच आजचा हा दुर्लभ योग आपण सोडायचा नाही अजिबात.
आजच्या दिवशी पिवळे कपडे घालायचे आणि शंकराच्या मंदिरात तुम्ही नक्की जायचं आहे. शंकराच्या मंदिरात जाताना दुधात केसरची 1-2 काडी मिक्स करून ते दुधाचा म्हणजे त्या दुधाचा तुम्ही अभिषेक शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचा आहे. केसर जर नसेल काही हरकत नाहीये, थोडीशी हळद चिमूटभर मिक्स करा त्या दुधामध्ये आणि त्याचा अभिषेक पिंडीवर करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही आणखीन एक या उपायासोबत उपाय करू शकता. दिवसभरात कधीही मंदिरामध्ये जाऊ शकता, जेव्हा तुम्हाला पॉसिबल आहे त्यावेळेला. आज संध्याकाळी किंवा सकाळी दोन्हीपैकी एका टायमिंगला तुम्ही एका ताटामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचे आपल्याला अष्टदल कमल काढायचे आहे. ते कसं काढायचे ते मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या प्रकारे काढा त्या ताटामध्येच व त्यावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. अगदी थोडंसं तूप जरी असेल तरी तुम्ही ते घ्या, पण तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाचा दिवा जेव्हा आपण लावतो त्याने लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून तुपाचा दिवा लावण्याचं महत्त्व असतं. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे चिमूटभर. पुन्हा एकदा एक लवंगाची जोड म्हणजेच 2 फूल असलेल्या लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत व तो दिवा प्रज्वलित करायचा आहे तुम्ही. आणि ज्या पण देवाला तुम्ही मानता किंवा जो तुम्हाला देव आवडतो त्या देवाची मनोमन तुम्ही आराधना करायची आहे, नामस्मरण करायचे आहे, नाव घ्यायचं आहे व हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला मेधा सुक्तमचा पाठ करायचा आहे. मेधा सुक्तमचा जर पाठ येत नसेल तर मोबाईलवर तुम्ही लावा, मग डोळे बंद करून ते फक्त तुम्ही ऐकायचं आहे. शांतपणे त्या दिव्याकडे बघत तुम्ही ऐकलं तरी चालणार आहे. हा उपाय तुम्ही सकाळी 12च्या आत किंवा संध्याकाळी 6 नंतर करू शकता. दुसऱ्या दिवशी हे तुम्हाला सर्व उचलायचं आहे व त्या दिव्यातील लवंग झाडांना किंवा कुंडीमध्ये तुम्ही टाका. तांदळातील जे ताटातील तांदूळ आहे त्याचे 2 भाग करा. एक भाग आपल्या घरातल्या खायच्या तांदळामध्ये मिक्स करा. यामुळे काय होणार आहे, त्या दिवशीची जेवढी ऊर्जा या तांदळामध्ये आहे किंवा आपण जे पूजापाठ केलेले आहे ती ऊर्जा तुम्हाला घरातल्या तांदळात मिक्स केल्यामुळे प्रत्येकाला भेटणार आहे. व दुसरा भाग जो आहे तो पक्ष्यांना खायला घालायचा आहे. यासोबतच तुम्ही आणखीन एक छोटासाच उपाय करायचा आहे, जो तुम्हाला तुमच्या जॉब संदर्भात काही प्रॉब्लेम आहे, जॉब भेटत नाही आहे किंवा प्रमोशन भेटत नाही आहे, खूप दिवसांची काही तुमची इच्छा आहे एखादी ती पूर्णच होत नाही आहे, तर तुम्ही एक छोटीशी गुळाची ढेप किंवा गुळाचा खडा गाईला खायला घालायचा आहे आजच्या दिवशी. जॉबवर जाताना ऑफिसला वगैरे सोबतच घेऊन जावा गूळ. तो गूळ जर तुम्हाला गाई कुठं भेटेल तिथं तुम्ही खायला घाला. पण गाईला हा जिभेचा खडा जेव्हा खायला घालणार आहे, गाईच्या जिभेचा जो स्पर्श आहे तो तुमच्या हाताला, तळ हाताला पूर्णपणे झाला पाहिजे याचा प्रयत्न करा.
तर असा होता आजचा आपला छोटासा साधासा उपाय. या पुष्य नक्षत्राला तुम्ही नक्की करावा, अनुभव जरूर घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडलाच तर अशाच तुमच्या ज्या आहेत फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये व्हिडिओ जरूर शेअर करा.